सैपन नदाफ, निवडणूक निर्णय अधिकारी, सांगोला नगर परिषद निवडणूक 2025. सांगोला नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सोमवारी दिनांक 10 तारखेपासून नामनिर्देशन प्रक्रिया चालू झालेली आहे. सदर नामनिर्देशन प्रक्रियेमध्ये आजपर्यंत पहिल्या 3 दिवसामध्ये एकही अर्ज आमच्याकडे प्राप्त झाला नाही, परंतु आज चौथ्या दिवशी नामनिर्देशन प्रक्रियेमध्ये एकूण 6 उमेदवारांचे 7 अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. या 7 अर्जांची म्हणजे प्राथमिक आम्ही स्वीकारलेले आहेत. त्याची जी छाननी आहे ती सगळ्यात शेवटी 18 तारखेला ही आम्ही छाननी इथेच घेणार आहोत. सोबतच निवडणुकीची तयारी म्हणून आम्ही निवडणुकीमध्ये आचारसंहिता लागू असल्यामुळे विविध काम करणारी जी पथकं आहेत, जसे की FST आहे, SST आहे, VST आहे, यांची स्थापना आम्ही केलेली आहे. आमचे 4 FST पथकांची स्थापना आम्ही केलेली आहे. त्यानंतर SST पथक जे आहे, स्थिर निरीक्षण पथक जे आहे, हे जवळजवळ 6 ठिकाणी आम्ही बसवतोय. शहरामध्ये येणारे जे 6 वेगवेगळ्या ठिकाणचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवर आम्ही ते पथक बसवलेले आहेत. या 6 पथकामध्ये आम्ही पोलीस विभागाचे कर्मचारी, एक्साईज विभागाचे कर्मचारी व प्रशासनातील जे कर्मचारी आहेत, महसूल विभाग असेल, नगरपालिका विभाग असेल आणि इतर विभागाचे जे लोक आहेत त्यांना आम्ही बसवलेलं आहे. आणि याद्वारे आम्ही जे निवडणुकीमध्ये होणारी जी पैशांची वाहतूक असेल किंवा मद्य, इतर अंमली पदार्थ किंवा फ्रीबीज म्हणजे भेटवस्तू जे आहेत यांचं जे काही निवडणुकीमध्ये वाटप यांचं आम्ही रोखण्यासाठी हे पथकं लावलेले आहेत. यासोबतच भरारी पथक, फ्लाइंग स्क्वॉडसुद्धा असणार आहेत. पोलीस विभाग आणि इतर सर्व विभागाच्या मदतीने आम्ही ही कारवाई करणार आहोत. माझं सगळ्या नागरिकांना, सांगोल्यातील नगर परिषदेतील सर्व नागरिकांना माझे हेच आवाहन आहे की सद्यस्थितीमध्ये आचारसंहिता लागू असल्यामुळे सगळ्यांनी आचारसंहितेचे पालन करावं. सगळ्या उमेदवारांनी जो आपला प्रचाराचा कालावधी असेल त्या कालावधीमध्ये त्यांना प्रचाराची मुभा असेल, परंतु इतर कालावधीमध्ये कोणत्याही स्वरूपाचा प्रचार करू नये आणि आचारसंहितेचे पालन करावे असे मी सगळ्या नागरिकांना आणि उमेदवारांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
अर्ज दाखल करण्याची किती ते किती दरम्यान आहे?
अर्ज दाखल करण्यासाठी दररोज जो 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत जो वेळ आहे त्याच्यामध्ये 11 ते 3 या वेळेमध्ये आपण स्वीकारतोय. शासकीय सुट्टीचा दिवस म्हणून रविवारी दिनांक 16 रोजी आम्ही कोणत्याही स्वरूपाचं नॉमिनेशन स्वीकारणार नाही, परंतु शनिवारी मात्र नगरपालिका आणि इतर विभागांचे जे काही कार्यालयाचे NOCसाठी जे कार्यालय आहे ते ओपन असतील. शनिवारी त्यांना सगळ्या प्रकारचे प्रमाणपत्र NOC मिळू शकतील.
सात अर्जामध्ये महिला किंवा पुरुषाची काय आपलं महिलांची काय अर्ज?
महिलांचा एक महिलेचा अर्ज प्राप्त झालेला आहे आणि बाकी पुरुषांचे 6 अर्ज पुरुषांचे आहेत.
अधिकृत पक्षाची किती?
अधिकृत पक्षांची जोपर्यंत आम्हाला पक्षाचे AB form मिळणार नाही तोपर्यंत आम्ही सांगू शकणार नाही. सद्यस्थितीमध्ये त्या व्यक्ती स्वरूपातच अर्ज आम्ही स्वीकारलेले आहेत.